तक्रारदार शेतकऱ्याला शेतात डायरेक्ट विद्युत कनेक्शन जोडून देण्याच्या नावावर दोन हजार रुपयाची लाच घेणाऱ्या महावितरणच्या एका कर्मचाऱ्यासह दोघांना रंगेहात पकडण्यात आले. ही कार्यवाही वीस फेब्रुवारी केशोरी येथे गोंदिया एसीबीने केली. केशोरी महावितरणचे रणदीप काशीराम गोखे वय चाळीस व खाजगी इसम मृणाल संजय ब्राह्मणकर वय चाळीस असे अटक झालेल्या आरोपींचे नावे आहेत. ही कार्यवाही गोंदिया एसीबीच्या पथकाने केली. सविस्तर वृत्त असे की यातील तक्रारदार हे शेतात शेतकरी असून मौजा अर्जुनी मोरगाव तालुक्यातील तुकम सायगाव येथे त्यांच्या आईच्या नावाने असलेल्या शेतातील बोरवेलवर मोटरपंप चालवण्यासाठी त्यांच्या आईच्या नावाने मीटर लावलेले आहे. सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी यातील आरोपी महावितरणचे कर्मचारी रणदीप गोखे यांनी तक्रारदार यांच्या शेतातील बोरवेल नवीन विद्युत मीटर खराब झाल्याचे सांगून कनेक्शन कट केले. तक्रारदार यांनी नवीन मीटरची मागणी केली असता आरोपी यांनी तक्रारदार यास तुला डायरेक्ट वायर जोडून देतो, तसेच डायरेक्ट वायर जोडून वीज वापरल्यामुळे वीज चोरीची कार्यवाही करत नाही, त्यासाठी तुला दोन हजार रुपये द्यावे लागतील असे म्हणून दोन हजार रुपयाची लाचेची मागणी केली होती. तक्रारदार यांना लाच देण्याची मुळीच इच्छा नसल्याने तक्रारदार यांनी लाच प्रतिबंधक कार्यालय गोंदिया येथे तक्रार दिली. लाच मागणी पडताळणी दरम्यान आरोपी याने डायरेक्ट विद्युत वायर जोडून अवैधरित्या वीज वापरण्याकरता व तक्रारदार यांच्यावर यापुढे कोणतीही कार्यवाही न करण्याकरता दोन हजार रुपये लाचेची पंचासक्षम मागणी करून सापळा कार्यवाही दरम्यान आरोपी गोखे याने पंचासक्षम दोन हजार रुपये लाच रक्कम स्वीकारली. लाच रकमेसह आरोपींना ताब्यात घेण्यात आले असून पोलीस स्टेशन केशोरी येथे गुन्हा नोंद करण्यात आला. ही कार्यवाही डॉक्टर दिगंबर प्रधान, पोलीस अधीक्षक, लाच प्रतिबंधक विभाग नागपूर, सचिन कदम, अप्पर पोलीस अधीक्षक नागपूर, संजय पुरंदरे, अप्पर पोलीस अधीक्षक लाच प्रतिबंधक विभाग यांच्या मार्गदर्शनात ही कार्यवाही करण्यात आली. News reporter Suresh Jipkate, Zee India चोवीस तास न्यूज चॅनल, गोंदिया.